आज गुरुपौर्णिमा, स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाचं 37वं हे वर्धापन दिन आणि त्यानिमित्ताने स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाचे प्रमुख असलेले आदरणीय जन्मेजयराजे भोसले आणि कार्यकारी विश्वस्त असलेले आदरणीय अमोलराजे भोसलेजी यांच्या नेतृत्वाखाली आज 37व्या वर्षी भव्य महाप्रसादाचे भवन आज इथं उभारलं जात आहे. या देशभरातील लाखो भाविक त्या स्वामीचरणी लीन होण्यासाठी अक्कलकोट येथे येतात. त्यांच्यासाठी प्रसादाची सोय व्हावी, अन्नदानाचं काम, मोठं काम, पुण्याचं काम मागील 36 वर्ष अविरत स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ करत आलेलं आहे. अन्नदानाव्यतिरिक्त खूप साऱ्या सामाजिक कार्यात सदैव हिरिरीनं भाग घेणारी ही संस्था आज 37व्या वर्षी मोठं महाप्रसाद भवन उभं करत आहे. मी या स्वामींची सेवा करणारी ही जी संस्था आहे, संस्थेचे प्रमुख आहेत जन्मेजयराजे असतील, अमोलराजे असतील, त्यांच्या सगळ्या या कार्याला खूप खूप शुभेच्छा देतो आणि अन्नछत्र मंडळाचं कार्य उत्तरोत्तर असंच वृद्धिंगत व्हावं ही स्वामीचरण प्रार्थना करू. पुन्हा एकदा अन्नछत्र मंडळाचे अध्यक्ष, संस्थापक सदस्य, सगळे विश्वस्तांना मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सर्वप्रथम गुरुपौर्णिमेच्या सर्व स्वामी भक्तांना व बंधू भगिनींना मनपूर्वक शुभेच्छा देतो. आपल्यात एक बुजुर्गांनी म्हणलेलं आहे कन्नडमध्ये, ಮುಂದ ಗುರಿ ಇದ್ರೆ ಹಿಂದೆ ಗುರು ಬೇಕಂತ. पुढे एक उद्देश असला की मागे एक गुरु पाहिजे. ह्या उद्देशाने देशभरातले नाही, जगभरातले लोक इथं स्वामी समर्थांच्या दर्शनाला येतात, जेव्हा या गुरूंचा आशीर्वाद आम्हाला मिळाला पाहिजे म्हणून, आणि तृप्त होऊन जातात आणि त्यांचं मनोकामना पूर्ण करून घेतात. असल्या ठिकाणी येणाऱ्या भक्तांची सोय व्हावी म्हणून 1988 साली जन्मेजय महाराज भोसले, आपले मोहन पुजारी, आम्ही राजाभाऊ देश पाचच जण होतो त्यादिवशी. 3 किलोपासून आम्ही सुरू केलं. ते कसं वाढलं, एवढं मोठं कसं झालं, आम्हाला पण लक्षात आलं. ते सगळं स्वामी महाराजांचे चमत्कार आहे सगळे. म्हणजे त्यांचा आशीर्वाद असेल तर काय होत नाही, हे आपल्याला सगळ्यांना आता प्रत्यय आलेलं आहे. फार दिवसापासून इच्छा होती महाराजांची की बाबा इथं गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण शिर्डीच्या धर्तीवर एक अन्नछत्र इथं बांधावं, कारण प्रचंड लोक रोज 10-20 हजार लोक तर असतातच. प्रकट दिनाला 1 लाख लोक, गुरुपौर्णिमेला 1 लाख लोक, जयंतीला स्वामी महाराजच्या पुण्यतिथीला 1 लाख लोक, असं प्रत्येक वेळी लोक. आता आषाढी वारी सुरू झाली की रोज 50-60 हजार लोकांचा इथं प्रसाद चालतो इथं. हे सगळे तिथं जागा अपुरी पडू लागली. मग सगळे जन्मेजय महाराज असू द्या, अमोल भोसले असू द्या किंवा त्यांचे सर्व जे त्या मंडळामध्ये सगळ्यांनी विचार केला की बाबा आता की मोठं प्रशस्त इथं अन्नछत्र बांधायला पाहिजे, म्हणून त्याचं आज भूमिपूजन झालेलं आहे. 2,500 लोक एका टायमाला जेवतील आणि 5,000 लोक वेटिंगला असतील. एवढं भव्य दिव्य अन्नछत्र मंडळ इथं उभारणार आहे. आज इथं भूमिपूजन झालं, सगळे आले होते, स्वामी भक्त आले होते सगळे. मग त्यांनी आव्हानही केलं सगळं की एवढं मोठं कार्य हाती घेत असताना ज्या श्रद्धेने भावनेने भक्त मंडळी येतात, प्रसाद घेतात, त्याच सगळ्या हाताने त्यांनी या बांधकामासाठी मदत केलं तर निश्चितपणे लवकरात लवकर हे भव्य दिव्य अन्नछत्र पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. कोणी देऊ दे न देऊ दे, ते स्वामी महाराजांच्या मनात आले ते पूर्ण होणारच आहे. म्हणून त्याच्यामध्ये आपलं फुल फुलांची पाकळी खारीचा वाटा असावा. स्वामी महाराजांच्या चरणी सेवा म्हणून आपण सरळ सगळ्यांनी सरळ हातांनी मदत करावं, एवढंच या प्रसंगी आपल्याला आवाहन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
समाजामध्ये अनेक गरजू आहेत आणि त्या गरजूंना मोठ्या प्रमाणात मदतीची देखील आवश्यकता असते. अशा वेळी त्या गरजूंसाठी धावून जाणारे भोसले परिवारातील सगळेजण, त्यांना मी पहिल्यांदाच सलाम करतो. आणि हे कार्य जे आहे ते 60 कोटी रुपये खर्चून उभं राहणार आहे. त्यामुळे समाजातील दानशूर व्यक्तींना आणि समस्त भक्तांना देखील मी आवाहन करतो की हा आपला सगळ्यांचा प्रकल्प आहे असं समजून सगळ्यांनी मदतीचा हात पुढे करावा. अन्न आणि प्रसाद या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत. आपल्या प्रत्येकाच्या घरी अन्न बनतं, पण जेव्हा त्यांना स्वामीचा आशीर्वाद मिळतो तेव्हा तो प्रसाद बनतो. हा प्रसाद अखंडपणे 36-37 वर्ष भक्तांना देणे याच्या इतकं पुण्याचं काम नाही. आपण अध्यात्माची भाषा बोलतो. एखाद्याच्या पोटामध्ये अन्नाचे कण जाऊ देणं, अन्नाची ऊर्जा देणं याच्या इतकं मोठं अध्यात्म नाही असं मी समजतो. आणि हे आध्यात्मिक कार्य आपण जन्मेजयराजे भोसले, अमोलराजे नंतरच्या पिढीतले लोक करत आहात, याबद्दल आपलं अभिनंदन आणि आपल्या उपक्रमाला मी शुभेच्छा देतो.
श्री स्वामी समर्थ. 29 जुलै 1988 रोवलेल्या रोपट्याचं मोहन गुरुजींच्या आदेशाने आणि मोरे काका, सगळे साहेब, हे पंचपा कल्याण शेट्टी, हे ते सगळे यांच्यामुळं आज ह्या क्षणी त्याचं वटवृक्षात रूपांतर होत आहे. आणि त्याचं वटवृक्षाचं एक मोठं अजून महाकाय होण्यासाठी आपलं महाप्रसादाची जरूरत होती, ती या निमित्ताने आमचे प्रमुख कार्यकारी विश्वस्त अमोलराजे भोसले व त्यांच्यावर असणारे माझे जुने सहकारी 88 पासूनचे श्याम मोरे काका, अभयजी खोबरे इथं त्यांना सहकार्य करून फार मोठं कार्य हाती घेतलेलं आहे, ते पूर्ण यशस्वी होईल. ह्या सर्व कार्यात मला आवर्जून उल्लेख करायला पाहिजे, पुण्याचे ॲडव्होकेट सुरेशचंद्र भोसले ज्येष्ठ आणि आमचे नितीनजी हबीब यांचे वेळोवेळी कायदेशीर आम्हाला मार्गदर्शन करून अनेक संकटातून आम्हाला बाहेर काढलेलं आहे. खरं तर हे आभार मानायचं त्यांना आवडत नाही, परंतु मला या प्रसंगी ते आभार मानाची इच्छा व्यक्त होली. नितीन हबीबला आम्ही कधी विसरणार नाही आणि मोहन गुरुजी तर काय आमचे सर्वस्वच आहेत. हा, त्यांच्यामुळं तर हे आजचं प्रसंग आपल्याला सर्वांना पाहत मिळत आहे आणि हा, प्रेरणा.
प्रेरणा.
आणि मला एक आवर्जून सांगायचं आहे, मी जेवढं कार्य करत होता 4 वर्षापासून अमोलराजे आणि त्याच्या बोरे काका, अभय खोबरे या सहकार्याने जे हाती घेतलेलं काम एकदम माझ्यापेक्षा जास्त चार हात उंच त्यांनी केलेलं आहे. मला अभिमान आहे अमोलराजे भोसलेंचं. असंच त्यांचं आणि त्यांनी कार्य करावं. त्या माझे आशीर्वाद त्यांच्या पाठीमागे आहेत, स्वामी महाराजचे आशीर्वाद पाठीमागे आहेत, हबीब साहेब खंबीरपणे उभे आहेत, मोहन गुरुजी तर आहेतच, त्यांच्यामुळं तर एवढं सगळं झालेलं आहे. आणि मला आवर्जून एक अजून एक सांगायला आहे, माझे जे दैवत होतं अजून एक स्वामी महाराजानंतर जिवंत दैवत एक होतं माझ्या हयातीत, लता दिदी, त्यांची आठवण येते मला. ते मला फार माझे त्यांचे जिव्हाळे संबंध होते आणि दिदीमुळं मला फार एक हे होतं, म्हणजे आधार होता. त्याबरोबर देवेंद्रजी फडणवीस साहेब, आशिषजी फडणवीस साहेब आणि त्यांचे मातोश्री, मातोश्रीचा उल्लेख अवश्य करायला पाहिजे, कारण मी वर्षा बंगल्यावर ते मुख्यमंत्री असताना गेलेलो होतो. त्यावेळेला मातोश्रीने सगळं मला बोललं, आशिष मला सगळं सांगतंय म्हणाले आणि तुम्ही काय काळजी करू नका, तुमचं कार्य यशस्वी होत आहे. आणि देवेंद्रजीचं मी आवर्जून उल्लेख करून त्यांचे ते कार्य भावल्यामुळे येऊ शकले नाहीत, कारण महत्त्वाचं महाराष्ट्रातल्या संपूर्ण पदाधिकारी कार्यकर्त्यांची मिटिंग लावले होते, त्यामुळे दादालाही त्यांनी परवानगी दिली त्याच्यामध्ये जिल्हाध्यक्ष राहून सुद्धा. त्याबद्दल देवेंद्रजीचं मी आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.